सण समारंभ असू दे किंवा लग्न सीझन असू दे किंवा एखादी पार्टी फंक्शन किंवा काही असू दे, सध्या साडीचा ट्रेंड हा इतका चालू आहे आणि त्यातल्या त्यात म्हणाल तर ब्लाऊजचा ट्रेंड इतका छान छान मार्केटमध्ये ट्रेंडिंग ब्लाऊज आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान असे लेटेस्ट जे ट्रेंडी डिझाईन कोणते आहेत ते पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि सध्याचे कोणकोणते लेटेस्ट डिझाईन आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला पाहूयात. तर पहिला म्हणजे पेंटेड ब्लाऊज डिझाईन. बघू शकता ब्लाऊजचे जे फॅब्रिक असतं त्याच्यावरती फॅब्रिकवरती इतके छान छान पेंटिंग केलेले डिझाईन्स मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तसेच त्याच्यामध्ये तुम्ही कस्टमाइज डिझाईन सुद्धा तुमच्या आवडीचे करू शकता. यामध्ये तुम्ही छान असे छोटे छोटे प्रिंटवाले, फ्लावर्सवाले, छोटे छोटे फ्लावर्स, मोठे फ्लावर्स, जशी तुम्हाला डिझाईन हवी तशी वारली चित्रवाली कस्टमाइज तुम्हाला जे काही पेंटिंग हवे तशा पद्धतीचे आपण पेंटिंग करू शकतो. सोबत त्याच्यावरती स्टोन वर्क, टिकली वर्कसुद्धा करू शकतो. तसेच नेक्स्ट आहे पफ फ्रिल ब्लाऊज डिझाईन. ह्याच्यामध्ये आपली साडी जर फॅन्सी असेल किंवा नेटची असेल किंवा पार्टीवेअर साडी कोणती असली तरी अशा पद्धतीने ब्लाऊज जर आपण वर्क केला तर इतका सुंदर आणि एकदम एलिगंट लुक देतो. अशा पद्धतीचे हे ट्रेंडिंग डिझाईन सध्या मार्केटमध्ये इतके छान आहेत. तर अशा पद्धतीने तुमचं जर साडी पार्टीवेअर असेल तर असे लॉंग स्लीव्जवाले, पफ स्लीव्जवाले अशा पद्धतीचे मोठे मस्तपैकी तुम्ही जे हाताचे ब्लाऊज आहेत अशा पद्धतीचे नक्कीच ट्राय करा, जे दिसायला इतके सुंदर दिसतात. काठपदराच्या साडीवरती तेच तेच जुने डिझाईन न शिवता जे ट्रेंडिंगमध्ये डिझाईन्स आहेत ते शिवा. अशा पद्धतीने नेटचा उपयोगसुद्धा करू शकता किंवा छान असे सिम्पल प्लेन जरी ब्लाऊज शिवलात ना ते दिसायला इतके सुंदर आणि अप्रतिम दिसतात. तर तुम्हाला कोणतीही डिझाईन नको असेल तर अशा पद्धतीचे सिम्पल ब्लाऊजसुद्धा तुम्ही अगदी काठापदराच्या साडीवरती शिवू शकता. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करा किंवा असे छोटे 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 मिनी पफ्सवाले किंवा हाफ पफवाले ब्लाऊजसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तसेच कॉटनच्या साड्या वगैरे असतील तर अशा पद्धतीचे त्याच्यावरती ब्लाऊज शिवले ना इतके सुंदर दिसतात किंवा जॉर्जेटच्या साड्या वगैरे असतील की तर अशा पद्धतीचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. कॉटनच्या साड्यांवरती सुद्धा हे डिझाईन्स ब्लाऊजचे इतके सुंदर आणि अप्रतिम दिसतात, तर नक्की ट्राय करून बघा. आणि हे पफ्सवाले ब्लाऊज तर सध्या इतके ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यामध्ये फुल पफ आहे किंवा शॉर्ट मिनी पफ आहे, अशा पद्धतीचे पफवाले ब्लाऊजसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा असे काठापदराचे सिम्पल ब्लाऊजसुद्धा तुम्ही छान असे शिवून घेऊ शकता. तसेच तिसरे म्हणजे ब्रोकेड ब्लाऊज डिझाईन. हे ब्लाऊजसुद्धा इतके ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यावरती कुठल्याही कलरची साडी तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये जो कलर अवेलेबल असेल त्याच्यामध्ये घालू शकता आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स असल्यामुळे कुठलीही साडी आपण ह्या साडी ब्लाऊजवरती लगेच मॅच करू शकतो, तर नक्की ट्राय करा. तसेच चौथे म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज डिझाईन. तर हा सध्या बघू शकता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज डिझाईनची इतकी सारी फॅशन चालू आहे, इतका सारा ट्रेंड चालू आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जर तुम्ही कॉन्ट्रास्ट साड्या किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज त्याच्यावरती मॅच केलात ना, परफेक्ट तुम्हाला मॅचिंग कळालं ना कोणत्या ब्लाऊजवर कोणत्या कलरचा मॅचिंग करायचा आहे, असं तुम्ही फोटोमध्ये सुद्धा मी जे इमेज शेअर केले आहे त्याच्यामध्ये बघून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट करू शकता. व्हाईट साडीवरती गोल्डन कलरचा ब्लाऊज, ब्लॅक कलरचा ब्लाऊज किंवा लाईट ग्रीन कलरचा ब्लाऊज इतका सुंदर दिसतो.
अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तसेच पाचवा म्हणजे पर्ल डिझाईन ब्लाऊज. हे सुद्धा इतके सारे ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि हे ब्लाऊज घातलं ना आपला लुक जो आहे तो छान असा एलिगंट दिसतो आणि त्याच्यामध्ये आपण छान रिच दिसण्यासाठी सुद्धा मदत होते. तर नक्की हे सुद्धा ट्राय करा. तर अशा पद्धतीचे ट्रेंडिंग आणि न्यू स्टाईलचे नवीन डिझाईन फॅशनचे अशा पद्धतीचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.